कराड शहर डी बी पथकाची कारवाई. कराड लगत असणाऱ्या सैदापूर भागात अवैधरित्या पिस्टल विक्रीसाठी आलेल्या दोघांना कराड शहर डी बी पथकाने घेतले ताब्यात. सुमारे पासष्ट हजार किमतीचा मुद्देमाल करण्यात आला हस्तगत. खास खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीनुसार डी बी पथकाने सैदापूर विभागात सापळा लावल्यानंतर विद्यानगर परिसरात विक्रीसाठी पिस्टल विक्रीसाठी आलेल्या दोघांना रंगेहात पकडण्यात आलंय. त्यांच्याकडून पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी अभिषेक रामचंद्र नांगरे, वय तेवीस वर्ष, राहणार मोरिया कॉलनी, आगाशीनगर, तसेच राजेंद्र पाटील, वय चौतीस वर्ष, राहणार मारोल हवेली, तालुका पाटण, जिल्हा सातारा या दोघांना सध्या ताब्यात घेण्यात आलंय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक अचल दलाल, कराड शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के एन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक कुलदीप कोळी, पोलीस कॉन्स्टेबल मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील यांच्या पथकाने केली आहे.